राजगुरुनगरमध्ये जेवणातून विषबाधा झालेली आहे. JEE I I टीच्या विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. JEE आणि I I T पूर्व तयारी परीक्षेच्या विद्यार्थ्यांना जेवणामधून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. रात्री बटाट्याची भाजी, चपाती, डाळ भात असा जेवणाचा मेनू होता आणि यामधून विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे. खेड तालुक्यातल्या कडूस इथं दक्षिणा फाउंडेशनमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. दक्षिणा फाउंडेशन इथे पाचशे पन्नास विद्यार्थ्यांनी रात्रीचं जेवण केलं होतं आणि विद्यार्थ्यांना त्यानंतर उलटी जुलाब झाले. अशा प्रकारे विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. हेमंत, काय नेमकं झालंय, किती विद्यार्थी हे सगळे जण आहेत आणि सगळ्यांची प्रकृती सध्या काय?
नक्कीच अनुपमा, JEE आणि I I T ची पूर्व तयारी परीक्षेची करणाऱ्या विद्यार्थ्यांना रात्री जेवणात विषबाधा झाली. रात्री बटाट्याची भाजी, चपाती, डाळ भात असं जेवणात त्यांनी त्या विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. जवळपास पाचशे पन्नास विद्यार्थी या ठिकाणी जेवण करण्यासाठी गेले होते आणि या विद्यार्थ्यांना झाले. जर बघितलं आपण तर सत्तावीस जणांवरती सध्या उपचार सुरू असून तीन जणांची प्रकृती गंभीर आणि चिंताजनक असल्याची सुद्धा माहिती कळते. सध्या डॉक्टरांना फौजफाटा सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांवर सर्वतोपरी उपचार करत आहेत. अनुपम.
ठीक, धन्यवाद हेमंत दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. चांडोली ग्रामीण रुग्णालयामध्ये सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. JEE I I टीच्या परीक्षांचा पूर्व परीक्षांचा अभ्यास करणारे विद्यार्थी होते. दक्षिणा फाउंडेशन मधला सगळा प्रकार आहे आणि रात्री जेवण केल्यानंतर त्यांना जुलाब उलट्यांचा त्रास होऊ लागला. जवळपास पंचवीस विद्यार्थी होते उपचारासाठी चांडोली ग्रामीण रुग्णालयामध्ये आता त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे.